सर, HDP pipe लावला तर चालेल का PVCच्या जागी? यांना ठिबक सिंचन करायचं आहे आणि पाणी न द्यायचं आहे. 16 इंच किती फूट चालेल, म्हणजे ठिबकच्या लांबीबद्दल विचारलेलं आहे की सर 3 ठिबक बंडल एका एकरासाठी कसे पुरेल? तर तुम्हाला तितकी नळी येईल की जितकी तुम्हाला तुमच्या शेतात लागणारी. बहुतेक या शेतकरी दादांना असं वाटतंय की पॅकेज स्वस्त आहे तर काही तंत्रज्ञानात चुकी आहे का? तर बिलकुल नाही आहे. जे आजच्या तारखेला लेटेस्ट टेक्नॉलॉजी भारतात जगात उपलब्ध आहे तेच टेक्नॉलॉजी आम्ही तुम्हाला देणार आहे. सोबत तुम्हाला PVC pipe पण आम्ही देणार आहोत. समजा तुम्ही 2 एकरची ठिबक एका वेळेस करताय तर तुम्हाला 2 फिल्टर घ्यायची गरज नाही, तर आम्ही 1700 रुपये वजासुद्धा करून देऊ. तर असं काही नाही आहे की हे फिक्स आहे. तुम्हाला यातली काही सामान वाढवायचं आहे तर आम्ही ह्याच किमतीत ते वाढवून देऊ, काही सामान कमी करायचं आहे तर ह्याच किमतीत आम्ही तो कमी करून देऊ. आणि एका एकराला 4 फुटी सरीला लागणारं संपूर्ण सामान 11,500 रुपयामध्ये देऊ. या सर्वांमध्ये आम्ही गॅरंटी घेतो की यातले कुठलेही रेट पुढचे 6 महिने 8 महिने वर्षभर बदलणार नाही. या पॅकेजची आधी थोडी माहिती देऊन घेतो की 1 एकराची ड्रीप फक्त 11,500 रुपयामध्ये. तर याच्यामध्ये काय काय येतं तर बघा, तुमची 4 फुटी सरी असेल, साधारण 30 सरी असते प्रत्येक शेतामध्ये, तर त्याला लागणारी ठिबकची नळी आणि ती पण इनलाईन की बाबा 1 फुटावर पाणी पडेल, 1.25 फुटावर पाणी पडेल किंवा 1.5 फुटावर पाणी पडेल किंवा 2 फुटावर पाणी पडेल अशी नळी. याची 2 वर्ष पूर्ण गॅरंटी वॉरंटी आहे. आणि याच्यामध्ये जे ड्रिपर वापरले हे तेच ड्रिपर आहे की जे चांगल्या कंपन्या वापरतात किंवा आम्ही आमच्या जी महाग ठिबक आहे त्याच्यामध्ये वापरतो. तंत्रज्ञानात कुठेही कमी नाही आहे. तर याचे आम्ही ती नळी देऊ. मी पुढे पूर्ण चार्टर दाखवणार आहे की किती किती कसं देणार आहे. सोबत तुम्हाला PVC pipe पण आम्ही देणार आहोत. सबलाईन, मेन पाईपलाईन कोणतीही कंपनी ह्या पॅकेजमध्ये पकडत नसते. सबलाईन आम्ही देणार आहोत तुम्हाला 2 इंचीचा ISI PVC pipe. सोबत तुम्हाला take up, grommet, joiner, end cap, लोखंडी फिल्टर, बॉल वॉल, पाईपाला छिद्र पाडायचं ड्रिल, हे सर्व देणार आहे आणि एक फ्लशॉर पण देणार आहे. तर इथे बघा आम्ही चित्र स्वरूपात दाखवलेलं आहे की काय काय देणार आहे आणि इथे एक कोटेशनच तुमच्याकरता बनवून घेतलं आहे की जी नळी मी बोललो 16 mm त्याचा डायमीटर येईल, 4 लिटर एका घंट्याला पाणी पाडेल आणि 40 सेंटीमीटरवर ड्रिपर येईल, म्हणजे 1.25 फुटावर ड्रिपर येईल. तर 4 फुटी सरीला एका एकराला 3 बंडल लागतात. तर आम्ही 3 बंडल देणारे 2200 रुपयाप्रमाणे 6600 रुपये त्याचे झाले. त्याला लागणारे ग्रोमेट, टेकअप, जॉयनर आणि एंड कॅप. आता हे जे ग्रोमेट, टेकअप, एंड कॅप हे 100-100 नग दिले, हे 50 नग लागतील, 60 लागतील, पण तुम्हाला तुमच्या गावात ही एक एक वस्तू 5-5, 6-6 रुपयाला घ्यावी लागते, म्हणून आम्ही थोडी जास्ती दिले. जॉईनर लागले तर 2-4 लागतील, पण नंतर पूर्ण वर्षभर ते लागत राहतात. काही उंदरं खराब करतात, कुठे तुटफूट होते, म्हणून हे जॉईनर 50 नग दिले. तर हे पूर्ण इथे त्याचं गणित मांडून दिलेलं आहे. त्याच्यानंतर पाईपाला छिद्र पाडायचं ड्रिल जे असतं ते एक नग दिलेलं आहे, 2 इंची बॉलवाल एक नग दिलेला आहे, फ्लशवाल एक नग दिलेला आहे, जे लोखंडी फिल्टर आहे ते एक नग दिलेलं आहे आणि PVC pipe 4 kg ISI हे 7 नग दिलेले आहे. आता या सर्वांमध्ये आम्ही गॅरंटी घेतो की यातली कुठलेही रेट पुढचे 6 महिने, 8 महिने, वर्षभर बदलणार नाही. फक्त PVC पाईपाच्या रेटची आम्ही गॅरंटी घेत नाही, ते थोडे कमी जास्त होऊ शकतात, बाकी काहीच नाही. तर इथे बघा, या सर्वांची टोटल मारून दाखवली की 11,500 रुपयामध्ये 1 एकरला लागणारं संपूर्ण सामान, म्हणजे तुमच्या पाईपाला छिद्र पाडायचं जे ड्रिल असतं ना ते सुद्धा दिलेलं आहे. समजा कोणी शेतकरी बंधूंना बघा, इथे आम्ही हा एक कॉक घेतला आहे, तर ह्या एका कॉकच्या ठिकाणी 2 कॉक लागणार आहे, तर फक्त 160 रुपये वाढतील. समजा कोणी शेतकरी बंधूंना हा फ्लश वॉल आहे, आता हा आम्ही इथे एक पकडला आहे 35 रुपयाचा, तर समजा हे 2 लागणार आहे तर तेवढा खर्च वाढेल. पण सोबतच बघा, समजा तुम्ही 2 एकरची ठिबक एका वेळेस करताय तर तुम्हाला 2 फिल्टर घ्यायची गरज नाही, तर आम्ही 1700 रुपये वजासुद्धा करून देऊ. तर असं काही नाही आहे की हे फिक्स आहे, तुम्हाला यातली काही सामान वाढवायचं आहे तर आम्ही ह्याच किमतीत ते वाढवून देऊ, काही सामान कमी करायचं आहे तर ह्याच किमतीत आम्ही तो कमी करून देऊ. आणि एका एकराला 4 फुटी सरीला लागणारं संपूर्ण सामान 11,500 रुपयामध्ये देऊ. समजा कोणी शेतकरी बंधूंची 3 फुटी सरी आहे तर ठीक आहे, थोडीफार एक बंडर इथे अर्ध बंडर वाढेल तर तेवढे 1000-2000 रुपयाचं बजेट वाढेल. समजा कोणी शेतकरी बंधूंना इथे आम्ही 1.25 फुटावर ठिबक दिली आहे, तिथे 1 फुटावर ठिबक पाहिजे तर एक कॉईल मागे फक्त 100 रुपये वाढतील आणि हे 6,600 रुपयाचं जे बजेट आहे हे 6,900 रुपयात जाईल. असा खूप काही मोठा फरक पडणार नाही. आणि जे शेतकरी बंधू फळबाग घेणारे म्हणजे मोठी पिकं लावणारे तर त्यांच्यासाठी पण ह्याच पॅकेज म्हणजे त्यांचा ठिबकचा प्रकार बदलतो, त्यांना इनलाईन नाही देता येत, त्यांना ऑनलाईन द्यावी लागते, पण त्यांचंही कोटेशन याच्यापेक्षा कमी याच्यात होऊन जातं. आता हे पॅकेज तर मी तुम्हाला समजवलं, पण याच्यावर जे प्रश्न येतात ना त्याच्याबद्दल बोलूया. तर पहिला प्रश्न यांनी विचारला आहे, त्यांचं नाव तर नाही आहे तिथे, की सर HDP pipe लावला तर चालेल का PVCच्या जागी? नक्की चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. तुमच्याकडे जो स्प्रिंकलरचा पाईप आहे HDP, तुम्ही तो वापरा, तो चालेल. समजा तुमच्याकडे तो मोठा बोरिंगमध्ये वगैरे टाकण्याचा HDP pipe आहे, तुम्हाला तो वापरायचा आहे, तुम्ही तो वापरा, तुमचा खर्च वाढेल, बाकी काहीच होणार नाही, तुम्ही वापरू शकतात. बरेच शेतकऱ्यांचं कसं असतं की जो स्प्रिंकलरचा पाईप आहे 20 फुटाचा, त्याला क्लॅम्प असते, म्हणून त्यांना ते उचल साचर करायला सोपं वाटतं, तर ते त्या प्रकारचा पाईप वापरायचा प्रयत्न करतात. तुम्ही तो वापरू शकतात, फक्त पाईपाचे पैसे आमच्या पॅकेजमधून वजा करा आणि त्या पाईपाचे पैसे वाढवा, बाकी हीच फिटिंग त्या पाईपाला बसून जाईल. आता पुढचा प्रश्न, नदीवरून घेता येईल का? म्हणजे ठिबक सिंचन करायचं आहे, प्रकाश नाव आहे या शेतकरी बंधूंचं, तर यांना ठिबक सिंचन करायचं आहे आणि पाणी नदीचं आहे. तर हा थोडा व्यवस्थित प्रश्न एकदम तुम्ही लक्षात घ्या, कारण बघा आम्ही जे पॅकेज घेतलं आहे तिच्यात लोखंडी फिल्टर दिलेलं आहे. आता नदीचं जे पाणी असतं ना, पाण्याचा जो उघडा सोर्स असतो हिच्यात मोठ्या प्रमाणात घाण येऊ शकते आणि त्याच्यामुळे तुमची ठिबकला प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून कधी पण नदीचं पाणी जर असेल तर तुम्हाला सँड फिल्टर वापरावं लागतं आणि त्या सँड फिल्टरची किंमतच 15 ते 20 हजाराच्या घरात जाते. पण कुठलीही कंपनी असो, हे काय सांगता की बाबा सबलाईनपासून प्रायमरी फिल्टर आम्ही पकडत नाही, सेकंडरी फिल्टर आम्ही पकडलेलं आहे. तर तुम्हाला प्रायमरी फिल्टर कुठलीही कंपनी असो वेगळंच घ्यावं लागतं, म्हणजे सँड फिल्टरचे पैसे वेगळेच द्यावे लागतात. तर तुम्ही समजा तसं सँड फिल्टर वापरलं त्याच्यानंतर हे पॅकेज लावलं तरी चालेल. आणि समजा तुमच्या नदीच्या पाण्यात घाण येणार नाही आहे, बऱ्याच ठिकाणी असं होतं की नाही येत घाण, तर तुम्ही ह्याच फिल्टरवर काम करू शकतात. ही ठिबक नदीच्या पाण्यावर सुद्धा चालेल. 16 इंच किती फूट चालेल, म्हणजे ठिबकच्या लांबीबद्दल विचारलेलं आहे. बघा समजा ही सबलाईन घेतलेली मी, तर त्यांचा प्रश्न काय आहे की ह्या PVC पाईपपासून ही जी 16 mmची नळी आहे ही किती लांबीपर्यंत चालेल. बहुतेक या शेतकरी दादांना असं वाटतंय की पॅकेज स्वस्त आहे तर काही तंत्रज्ञानात चुकी आहे का, तर बिलकुल नाही आहे. जे आजच्या तारखेला लेटेस्ट टेक्नॉलॉजी भारतात जगात उपलब्ध आहे तेच टेक्नॉलॉजी आम्ही तुम्हाला देणार आहे. तर जशी बाकी ठिबक कंपन्या सांगतात की बाबा एका बाजूला 180 ते 200 फूट, तशीच आमची ठिबक पण वापरा, तुम्हाला काही अडचण येणार नाही. याच्याबद्दल मी भरपूर सारे व्हिडिओ बनवले की ठिबकच्या नळीची लांबी किती ठेवायची, तुम्ही तिथून बाकीची माहिती घेऊन घ्या. आणि 180 200 जास्तीत जास्त 220 फुटापर्यंत या नळीचा तुम्ही उपयोग करू शकतात. गोरखनाथ जी आहेत की सर 3 ठिबक बंडल एका एकरासाठी कसे पुरेल, तर बघा 1 एकर म्हणजे आम्ही 40,000 स्क्वेअर फूट पकडलं आहे आणि 4 फुटाची सरी पकडली, जसं मी व्हिडिओच्या आधी सांगितलं. तर 40,000 भागीला 4 केलं तर तुम्हाला तितकी नळी येईल की जितकी तुम्हाला तुमच्या शेतात लागणारी ती येते 10,000 स्क्वेअर फूट. आता ते आहे स्क्वेअर फूटमध्ये आणि आमचे बंडल आहे मीटरमध्ये, तर एक मीटर म्हणजे 3.28 फूट. तर तुम्ही 10,000ला जर 3.28ने भागलं ना तर तुमचं मीटरमध्ये नळी येईल की जी आहे 3048 मीटर. आणि 1000 मीटरचं एक कॉईल आहे तर 3 बंडलमध्ये तुमची 3000 मीटर नळी येईल. आता 48 मीटर नळी तुम्हाला कमी पडणार आहे, पण आता 48 मीटरसाठी 1000 मीटर घ्या असं तर मी म्हणू शकत नाही, म्हणून आम्ही 3 बंडल देतो. तर एका एकरासाठी 3 बंडलमध्ये तुमचं ह्या पद्धतीने पूर्ण काम होईल. नुसतं नळीच नाही पुरणार तर एक PVC pipe सोडून सर्व ॲटम जास्तीचे होतील. फक्त PVC pipe कसं आहे की समजा कोणी शेतकऱ्याचं असं लांबचं लांब क्षेत्र आहे बरोबर. आता दोन शेतकरी, समजा हे एक शेतकरी आहे आणि हे एक शेतकरी, आता यांचं चौकन आहे तर यांना PVC pipe कमी लागेल, कारण यांची समजा ही सबलाईन आली तर यांच्या नळ्यांना पूर्ण लांबी भेटते. पण समजा ह्या शेतकरी बंधूंनी अशी सबलाईन टाकली आणि इकडे 50 फूट आणि इकडे 50च फूट आहे, याचा अर्थ काय की ही लांबी त्यांची वाढलेली आहे, तर यांना PVC pipe थोडा जास्ती लागेल, तर ते 7च्या जागी 9 लागतील. पण त्याच्यामुळे किती खर्च वाढेल, 400 रुपये, 500 रुपये, असा खूप काही हजारात तुमचा बदल होणार नाही. तर 101% 11,500 रुपयामध्ये एक एकरचं पॅकेज तुमचं एका एकरासाठी पूर्ण पुरेल. तर जसं मी बोललो की लाखो शेतकऱ्यांनी या पॅकेजचा फायदा घेतला आहे. भरपूर सारे शेतकरी रोज जळगाव येत असतात या पॅकेजबद्दल माहिती घ्यायला आणि त्यांच्यासोबत आम्ही चर्चा करत असतो. त्यांनी प्रत्यक्ष ती ठिबक बघितलेली असते किंवा प्रत्यक्ष वापरल्यावर परत आलेले भरपूर शेतकऱ्यांच्या व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर टाकले आहे, तुम्ही त्या बघा, त्यांचा अनुभव ऐका आणि मग निर्णय घ्या. कारण खूप वेळा सांगतो की शेतीमध्ये उत्पादन खर्च कमी करणं हा एकमेव उपाय आहे चांगला नफा कमवण्यासाठी. धन्यवाद.